2009च्या पुनर्रचनेनंतर नव्याने अस्तित्वात आलेला बोईसर विधानसभा मतदारसंघ हा पालघर आणि वसई तालुक्यातील काही भाग मिळून तयार झाला आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ देशातील मोठ्या औद्योगिक क्षेत्रांपैकी एक असलेल्या बोईसर MIDCसाठी ओळखला जातो. आदिवासी, कुणबी आणि बंजारा मतदार या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर असून शेतकऱ्यांसह भूमिपुत्र आणि औद्योगिक क्षेत्रातील अनेक समस्यांनी हा मतदारसंघ घेरलेला आहे. मागील काही वर्षांपासून बहुजन विकास आघाडीचे या मतदारसंघावर वर्चस्व असल्याचे दिसून आले आहे. 2009 व 2014 या दोन्ही वेळा बहुजन विकास आघाडीचे विलास तरे या मतदारसंघातून निवडून आले होते. तर बहुजन विकास आघाडीचे निष्ठावंत कार्यकर्ते अशी ओळख असलेल्या राजेश पाटील 2019च्या निवडणुकीत जिंकले होते. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीच्या राजेश पाटलांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले होते. वसई, विरार, नालासोपारा या शहराची वेस ओलांडत बोईसर पालघरमध्ये पक्षाची पाळेमुळे रोवणारे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर येत्या विधानसभेच्या निवडणुकीत बोईसरचा गड राखणार का? त्यांच्यापुढे येणाऱ्या निवडणुकीत कोणकोणती आणि कोणाची आव्हाने असतील, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहत आहात जिज्ञासा. एक आठवण, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. तुमचे हे प्रोत्साहन आम्हाला अधिक ऊर्जा देते. बोईसर विधानसभा मतदारसंघ हा बहुजन विकास आघाडीच्या ताब्यात असलेला मतदारसंघ. विविध विकास कामे केल्याचा दावा जरी विद्यमान आमदारांकडून केला जात असला तरीही आज हा मतदारसंघ मूलभूत सेवा सुविधांपासून वंचित असल्याचा आरोप स्थानिक मतदार आणि विरोधकांकडून केला जातोय. लोकसभा निवडणुकीतील पराभवामुळे बहुजन विकास आघाडीचे बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना धक्का बसला आहे. आपल्या घरच्या मतदारसंघातही पाटील यांना पिछाडीवर जावे लागले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बोईसर या विधानसभा मतदारसंघात एकूण 64.65% एवढे मतदान झाले. डॉक्टर हेमंत सावरा यांना 1,04,429 मते, भारती कांबडी यांना 62,706 तर राजेश पाटील यांना 65,291 एवढी मते पडली होती. यामुळे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांना विधानसभा निवडणुकीत पालघर जिल्ह्यात पक्षाचे अस्तित्व राखताना झुंजावे लागेल असे चित्र आहे. महायुतीमुळे त्यांच्यापुढे मोठे आव्हान असेल. पाटील यांची झालेली पिछेहाट लक्षात घेता यंदा भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने गेल्या काही दिवसांपासून या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले असून ठाकूर आणि पाटील या दोघांपुढे विधानसभेचे तगडे आव्हान यामुळे उभे राहिले आहे. या मतदारसंघात उत्तर भारतीय मतदारांची संख्या 25% एवढी आहे. बोईसर हा औद्योगिक पट्टा आहे. मनोर तारापूर हा मुस्लिम भाग आहे. औद्योगिक पट्टा असल्यामुळे व औद्योगिक क्षेत्राशी संबंधित व स्थानिकांच्या अनेक समस्या या ठिकाणी आहेत, जसे की औद्योगिक क्षेत्रातील वाढतं जल आणि वायू प्रदूषण. बोईसर या औद्योगिक शहराचा खुंटलेला विकास, स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न, गौण खनिज उत्पन्नावर शासनाच्या जाचक अटी असल्यानं भूमिपुत्र नाराज, ग्रामीण भागात पाणी आणि रस्त्याची दुरावस्था, सूर्या नदीचं पाणी स्थानिक शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळत नाही, मनोर या वाढत्या शहरातील रहदारीचा प्रश्न या समस्या विकास कामांपेक्षा वरचढ ठरत असल्याचे विरोधकांमध्ये आणि मतदारांमध्येही संमिश्र वातावरण दिसत आहे. 2019च्या निवडणुकीत विद्यमान आमदार राजेश पाटील रिंगणात होते. तेव्हा युतीमधील शिवसेनेच्या विकास तरे यांचे आव्हान होते. त्यावेळी भाजपतर्फे उमेदवारी मिळाली नसल्याने संतोष जनाठे यांनी येथून बंडखोरी केली होती. ही बंडखोरी बहुजन विकास आघाडीच्या पथ्यावर पडली होती. त्यामुळे राजेश पाटील यांचा अवघ्या 2752 मतांनी विजय झाला होता. गेल्या निवडणुकीत पराभूत झालेले माजी आमदार विकास तरे हे येथून भाजपकडून निवडणूक लढविण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीतर्फे डॉक्टर विश्वास वळवी यांनी मतदारसंघाची बांधणी सुरू केली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीला चांगली मते मिळाली होती. पालघरच्या ग्रामीण भागात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे. महाविकास आघाडी आणि बहुजन आघाडी यांच्यातील मतविभाजनाचा फायदा घेण्याचा भाजपचा प्रयत्न असेल. बदललेली ही राजकीय समीकरणे राजेश पाटील यांच्यासाठी आव्हानात्मक असणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, राजेश पाटील आपला हा गड राखणार की बोईसरला नवीन आमदार मिळणार? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जिज्ञासाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.